चला आणि लोकांना उत्तर द्या. चला चला, लोकांना उत्तर द्या.
काय हे काय अर्थ आहे?
लोकांना उत्तर देऊ दे. चला, हे काढा, हे उचला, हे. चला चला, लोकांना उत्तर
वेडा समजतो.
एवढं सांगून ऐकत नाही हे.
द्या. करता हरामखोर, तुम्ही काय झक मारली का तुम्हाला पत्र दिल्यानंतर? तुम्ही का केलं नाही आतापर्यंत? आता आम्हाला उत्तर देता, आता तुम्ही सांगता आम्हाला की शासनाला कळवायला लागेल. मग एवढे दिवस काय भादरली का तू? काय
यांनी
आणि तेच काम केलंय, भादरायचंच काम केलंय.
केलं तू? एक मिनिट ऐका, जास्त शहाणपणा नाही करायचा, लोकांमध्ये राहून उत्तर द्यायचं.
नाही नाही, बरोबर नाही साहेब.
चला,
ही जी लोक बसलीत ही का गुरं आहेत का तिथं बसलीत ती?
2 मिनिटं ताई, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं.
अरे सकाळी 12 वाजता बसले लोक,
माणसं आहेत ना?
सकाळपासून आपली चर्चा चालू आहे ना.
तुम्हाला लाज वाटू द्या ना. आम्ही बसले फॅन खाली, हरामखोर झाले.
लाजा वाटतात का तुम्हाला? लाजा वाटतात का?
आता काय देणार?
तुझ्या गाडीत घालते उलट करून. चला, बोलायला लावू नको तू.
2 मिनिटं थांबा आता आपण एक 2 मिनिटं थांबा,
काय काय तुम्ही सांगा ना, काय
काय?
थोडं थांबा,
हे उत्तर नाही चालणार, हे उत्तर नाही चालणार,
2 मिनिटं.
ब्लॅक लिस्ट मध्ये चुकीचं काम करून टाकतो ना तो.
ही भाषा नाही चालणार. बाद झाली तुमची भाषा ही.
सांगण्यासाठी काय, त्यांना जी काय अपेक्षा
तिथं बसलेत ना ते देशाचे मालक आहेत, लक्षात ठेवा. ते देशाचे मालक तिथे बसलेत.
त्याबद्दल त्यांचं समाधान करण्यासाठी काय
अरे मी काय हा बोला ना, इकडे याच्यात आहे ना, बोला.
सरकारचं काम चालू आहे ना, त्याच्यावर दाखल
काय नाही बा तुमचं काम कसलं चालू ते नाही, गुन्हा दाखल करा बस.
हे 2022 पासून आतापर्यंत किती खर्च झाला आणि ते योग्य पद्धतीने झाला का?
आतापर्यंत
झाला झाला का? मी मला हे उत्तर द्या, झाला का?
वर नका ना,
झाला असेल तर चला आपण खुपरीला जाऊ आता.
पायाला उभ्या कर, करून
चला चला, लाज वाटू द्या का जरा आम्हाला? कोटी कोटीने आम्ही पैसे काढतो, अँब्युलन्स रस्त्यामध्ये अडून आणि महिलांचे मृत्यू होतात, आम्ही एसी मध्ये बसतो आणि सांगतो कागद खरवडलाय आणि पाठवलाय.
थोडं शांत व्हा, 2 मिनिटं बसा, आपण याच्यामध्ये सांगतो.
नाही औषध काय बसणार
बसा 2 मिनिटं, 2 मिनिटं इथं तर बसा, आपण 2 मिनिटं 2 मिनिटं बसा, 2 मिनिटं
तुम्ही लोकांच्या मध्ये ठीक आहे, 2 मिनिटं बसा. चला बसा बसा, चला.
आता एक लक्षात ठेवा,
बस त्याला 2 मिनिटं
ही
गुन्हा दाखल
बस.
अशी उत्तर नाही द्यायची, तुम्हाला सांगतो, द्यायची व्यवस्थित उत्तर द्यायची.
नाही तर यांना पण जाऊ दे.
तू वेडा का बडा समजतो का?
गुन्ह्याच्या संदर्भामध्ये तुम्ही आता आदेश द्या, तुमचे जे काही उपअभियंता असतील त्यांना आणि त्यांना दाखल करायला हवा, नाही तर आमची तरी फिर्याद घ्या.
हा, आम्ही करतो.
आम्ही टॅक्स भरतो, तुम्ही पगार घेता आणि ही जी काही कामं करता ना त्याचा टॅक्स आमच्या पैशातून तुम्ही करताय.
मला वाटतं आपणच करू, आमची फिर्याद घ्या साहेब. जाऊ दे. आणि त्यात यांना सगळ्यांना आरोपी करताय.
नाही, ह्या त्यांच्याच विरोधात सगळे, यांच्यापासून सगळे त्यांच्या विरोधातच करायचं.
संध्याकाळी येऊन तुम्ही सांगा की इथं सिच्युएशन क्रिटिकल झाली आहे ना, तुम्हाला जो विषय आहे तिथं कोण येणार आहे का, तुम्ही सेक्रेटरीशी बोला, सीएमशी बोलले तर सीएमला सांगा situation is critical here, you have to take decision.
हा,
तुमच्या अधिकारात नाही आहे, but you can provide the information right from here. इथं सिच्युएशन अशी वर्क झालेली आहे, आपल्याला याच्यामध्ये मार्ग काढावे लागेल, तुम्ही त्या पद्धतीने बोललं पाहिजे. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
धांटे साहेब, बरोबर तुम्ही बोललात ते. या हे जे सांगतात ना त्या झाल्या तपासामधल्या प्रक्रिया. तुम्ही गुन्हाच दाखल केला नाही, कसला डोंगल्याचा तुम्ही तपास करताय?
काय मर्यादा आहे का तपासाला? चालू आहे तपास.
तुम्ही गुन्हा दाखल केला का अपहाराचा? आणि BNS मध्ये आहेत ना सेक्शन, त्याच्याकरता आमच्याकडं भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा पण आहे.
एकदम स्पेसिफाय केलंय. हा.
ऐका ना, 5 मिनिटं मागितली होती, गेला एक तास झाला. आम्ही गुरं आहोत का? गुरं ढोरं आहोत का? माणसं आहोत ना? रस्त्यावर बसलोत ना? अरे, या देशाचे मालक जर मालकांच्या बाबतीत असं व्हायला लागलं तर कसं व्हायचं? डीएसपी साहेब, आम्ही गुरं आहोत का? नाही, आता आम्ही त्यांना उचलायलाच जातो. किती वेळ आम्ही विचार करा सर, काहीतरी माणसं.
आपण म्हणू शकत नाही.
तुम्ही त्यांना कशाला सांभाळता? आमची किंमत नाही तुम्हाला. हा?